नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र भावेश राजपूत. आज आपण कृषी विकास प्रदर्शनमध्ये आलो होतो. त्यात आपण कारल्याची व्हरायटी च्या प्लॉटमध्ये उभे आहोत. अप्रतिम व्हरायटी दिसते, प्रत्येक सेटिंग खूप छान झाली आहे. इथं कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा उभे आहेत, तर त्यांना आपण विचारू ही व्हरायटी कोणती. सर नमस्कार.
नमस्कार, मी पवन भुजाडे, मी अमरावती एरिया पाहतो आणि
तुम बरं सर, आता आपण ज्या कारल्याची व्हरायटीच्या प्लॉटमध्ये, ही कारल्याची व्हरायटीचं नाव काय?
महेश कारले म्हणून आहे.
महेश कारले म्हणून.
Ardour Seeds महेश कारले आहे आणि भरपूर दणकट आहे.
बरं बरं.
काटा बी तिचं हे आहे, व्यवस्थित आहे.
हां.
साईजला बी सात ते आठ इंच आहे.
हम्म.
मार्केटला चालणारे आहे, ट्रान्सपोर्टला काम करते.
हम्म.
बारा ते पंधरा टनापर्यंत ॲव्हरेज बसलेलं आहे याचं.
बरं.
आणि सेटिंगला बी भरपूर आहे आणि रोगराईच्या बाकी गोष्टीले बळी पडत नाही, बाकी कारलीपेक्षा व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर सेटिंग जे आहे त्याचं सरळ हरेक याच्यावर सेटिंग आहे आणि कारलीची साईज बी व्यवस्थित आहे.
म्हणजे प्रत्येक कडेला सेटिंग आहे.
हो, प्रत्येककडे.
लांबच्या मार्केटला कसं काय?
हो, तर लांबच्या मार्केटसाठी एक नंबरमध्ये आहे, ट्रान्सपोर्टसाठी.
लांबच्या मार्केटला.
हो,
आणि मेर मेजर जे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहे सर, व्हायरस. कारल्यावर प्रत्येक शेतकऱ्यांचे एक प्रॉब्लेम आहे की व्हायरस लय येतो व्हरायट्यांवर, तर व्हायरसला कशी व्हरायटी
हां, रो व्हायरससाठी एक नंबर दणकट आहे.
सर? आणि आपले महेशचे जे प्लॉट बाहेर लागले तिथं काही व्हायरसचं प्रमाण शेतकऱ्यांचे काही फोन आले का तुम्हाला व्हायरस?
नाही नाही नाही, काहीच फोन नाही आले, पण ते व्हायरसचा प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही आहे.
हां हां.
सर्व गोष्टी व्यवस्थित आहे म्हणजे.
ही Ardour Seeds महेश कारल्याची व्हरायटी म्हणजे हे चिवापेक्षा थोडं मोठं आणि लांबपेक्षा थोडं लहान, मीडियम साईज मध्ये सात ते आठ सेंटीमीटरपर्यंत.
हो, माहीत लहान मीडियम साईजमध्ये. हो, सात सेंटीमीटरमध्ये.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता अप्रतिम याची सेटिंग झाली, प्रत्येक कडीला सेटिंग, फुलकडी चांगली आहे, फळाची साईज सुद्धा चांगली आहे, काटा चांगला आहे. लांबच्या मार्केटला वाहतुकाला सुद्धा काही अडचण नाही. लांबच्या मार्केटला टिकणं म्हणजे जे फळाचं काटा राहता एक काटा राहतो एकदम कडक पाहिजे. पण त्याचप्रमाणे Ardour Seeds महेश कारली कारल्याची व्हरायटीचा काटा एकदम दणकट आहे, कडक आहे, किती दाबा तर मोडत नाही. तर यासाठी ही लांबच्या मार्केटला सुद्धा चांगली आहे आणि कोणत्या व्हायरसला कोणत्याही रोगाला बळी नाही आहे. तर तुम्हाला लागवड करायची असेल तर नक्कीच Ardour Seeds महेश कारल्याची व्हरायटी लागवड करा. धन्यवाद.